हात, वधूवरांचे हात नवऱ्याने अंजुल करा, नवऱ्याने अंजुल करा, नवऱ्याने अंजुल करा आणि नवरीने अंजुल करून नवऱ्याच्या हातात द्या. नवऱ्याच्या हातात नवरीचे अंजुल द्या.
मातेच्या मूर्तीला संजयभाई पटेल या ठिकाणी संजयभाई पटेल यांना विनंती करेल की पाहुण्यांना भारत मातेच्या या ठिकाणी भारत मातेला पुष्पर्शन करून, पुष्प अर्पण करून या ठिकाणी
पौरोहित्य त्यांना शिकव. सगळ्या वराडे मंडळींना या ठिकाणी या वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी मंडपात जर जमलं तर व्यवस्थापक मंडळीच्या सहकार्याने या ठिकाणी मंडपात यायचं आहे आणि वधूवरांना.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.